ठिकाणी लाभलं, हे खरं मोलाचं आहे, अनमोल आहे. आपला अनमोल वेळ आपण या ठिकाणी दिला. खरंच आपलं प्रेम या ठिकाणी आमचे मंगेश दादा, गणेश दादा, अशोकराव यांच्यावर जे आपण प्रेम करून आलात त्याबद्दल समस्त ग्रामस्थ आणि तिन्ही कुटुंब परिवाराच्या वतीनं आपलं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
ते ताट आणलं का तुम्ही? ताट कुठे आहे?
ताट कुठे का ना? ताट दिलं का नाही आता?
नारळ किती त्यांच्या सेल कुठे?
आहे ती वावळा
ती बी ती बी देऊ.
त्यांच्या हाताने कोणाचं?
सरपंच.
अध्यक्ष येईल पुढे ना.
ना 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 ना
ए पोरं या पुढं. अशोक, मंगेश.
पिन आहे का रे? पिन द्या, पिन पिन पिन.
वर घ्या थोडा.
Pin pin.
Best बांधला का?
ए अशोक, ते कुठे?
परिवाराच्या वतीनं वडगाव नगरीचे उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तुंबर पाटील आहेत का? नाहीत का तुंबर पाटील? आणि सन्मान यांचे वडील, तिघांचे वडील, चला बाळासाहेब चला, सुदाम चला, या पुढे या. तिन्ही वडील पुढे येते, इथे या, पुढे या, पुढे या, पुढे या. तिन्ही वडील थांबा साहेब, गोष्ट थांबा. तिन्ही वडील या आणि तीन मुलं या त्यांची, त्यांचा या ठिकाणी सन्मान आपण या ठिकाणी करीत आहोत. खर तर अतिशय लहान वयामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नाव लौकिक ज्यांनी कमवला असे सन्माननीय हॉटेल तिरंगाचे मालक, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या खवय्याच्या हृदयावर आरूढ झालेले असे लक्ष्मणरावजी भोसले यांचा सन्मान, यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपण आलात, आपला सन्मान आपण या ठिकाणी घेतला त्याबद्दल धन्यवाद. यानंतर फीत कापण्याचं काम, फीत कापून तिन्ही उद्योजक जवळ घ्या, तिन्ही उद्योजक, तिन्ही उद्योगांचे वडील जवळ घ्या आणि मान्यवर हॉटेल तिरंगाचे मालक सन्माननीय टाळ्याच्या गजरात त्या ठिकाणी फीत कापलेले, टाळ्या वाजवा. धन्यवाद. सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे लक्ष्मण भोसले आता जरा हॉटेलचे पाहणी करतील. सन्माननीय तिरंगा हॉटेलचे मालक लक्ष्मण सेठ आज हॉटेलचे पाहणी करून येतील आणि तदनंतर या ठिकाणी या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं सन्माननीय उद्योजक गणेशजी साळुंके आपले या ठिकाणी आगमन झाले. आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
खिडकी कशाला तुली?
दरम्यानच्या काळामध्ये बरेच मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
पहिलं होतं ती घ्या आधी थोडं.
आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपणा त्याबद्दल या दादा आणि अशोक वर या. त्यांचे वडील चला वर, त्यांचे वडील, तिघांचे वडील या. आजचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. आपणा सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या
हॉटेल जिगरी या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल माझ्या वतीनं आणि या तिन्ही मालकांच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. कोणताही कार्यक्रम असला की अध्यक्षाची आपल्याला गरज असते. या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हॉटेल तिरंगाचे मालक लक्ष्मणरावजी भोसले पाटील यांनी स्वीकारावं असे मी विनंती करतो.
अनुमोदन देण्यासाठी चंदूभाऊ पवार आपण या ठिकाणी या सूचनेला अनुमोदन द्यायचंय.
मत्रे, मत्रे, खोडवे आणि गोगे या तिन्ही मुलांनी त्यांच्या हॉटेल टाकलेलं आहे आणि हॉटेल अगदी सुंदरपैकी चालावा आणि सर्व आमच्या गावकऱ्याच्या वतीने आलेले सगळे सोयरे, आप्तेष्ट मित्र, बंधू भगिनींचं सर्वांचं मी मनपूर्वक असे आभार मानतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. आणि हॉटेल अगदी सुंदरपैकी व्यवसाय चालवावा. तुम्हाला सांगतो मित्रांनो, जुन्या काळात बही आणि जेवरे यांचं सोन्याचं दुकान होतं, आपलं हॉटेल आहे. सगळ्यांचा विश्वास विचार करून सर्वांनी अगदी हार्दिक अभिनंदन करतो.
धन्यवाद. ते मालक खऱ्या अर्थाने मराठवाडा भूषण आणि खऱ्या अर्थाने स्वतः तरुण असून एक तरुणांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणारे सन्माननीय अनेक खवय्यांच्या हृदयावर आरूढ झालेले हॉटेल तिरंग्याचे सर्वसर्वा सन्माननीय लक्ष्मणरावजी भोसले सर हे या ठिकाणी आपणाला या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने मार्गदर्शन करतील. त्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
तर प्रथमतः या तिघांचा आभारी, इथपर्यंत मला मान देऊन बोलवलं. तर आजकाल काय झालंय, तरुणांना व्यवसाय करण्याची संधी खूप कमी. म्हणजे व्यवसाय करायचा असतो पण भांडवलाची काय अडचण असते, घरची परिस्थिती नसते. त्याच्यामुळं यांना तिघांना माझ्याकडे एक 2-3 महिन्यापूर्वी आलते. त्यावेळेस त्यांना म्हणलं हॉटेल व्यवसाय तुम्हाला काय लागेल ती मदत मी करतो आणि तुम्ही चालू करा. त्याच्यामुळं आजकाल तरुणांना व्यवसाय करण्याची संधी आणि काय कुठली अडचण, मग त्यांना म्हणलं मी, मला सरांचा फोन आला होता, मी त्यांना म्हणलं तुम्हाला हॉटेल व्यवसायात कुठली बी अडचण लावू द्या, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मदत मी तुम्हाला करणार. आजकाल तरुणांना व्यवसायात संधी दिली पाहिजे आणि ती संधी तरुणांनी जोपासली पाहिजे. नाहीतर आईवडिलांनी करून दिलंय कुठेतरी काहीतरी करायचं, 1-2 महिने करायचं, गिरायकाचा नाही रिस्पॉन्स भेटला की बंद करायचं, असं झालंय. त्याच्यामुळे कुठल्याही व्यवसायात कमीत कमी 1-1.5 वर्ष चलन नाही चलन तोपर्यंत कष्ट करत राहायचं, कारण की आपण क्वालिटी क्वांटिटी दिलं तर आपल्या ग्राहक येणारच आहेत. त्याच्यामुळे त्यांना हॉटेल व्यवसायात कुठलीही मदत लागली तर त्यांना मी मदत करेन. बस, पुढील व्यवसायात त्यांना वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भोसले साहेब. आमच्या कर्जत नगरीमध्ये एक आचार्य काम करणाऱ्या आचार्यांनी या वर्षी 1, 2, 3 नाही तब्बल 5 मजली 5 स्टार हॉटेल या ठिकाणी हॉटेल महालक्ष्मी बांधलेला आहे. एवढा आमचा कर्जत तालुका उद्योगांसाठी आणि खऱ्या अर्थानं उद्योगासाठी सहकार्य करणारा तालुका आहे. फक्त या तिघांची चिकाटी महत्वाची आहे. पवार यांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत. आमचे आरोग्य दूत दादासाहेब बरबडे यांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी संजय भाऊ शिंदे यांना विनंती करतो. संजय भाऊ, आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात अशी आपल्याला विनंती.
हॅलो, आलेल्या सर्व पाहुण्यांचे या तिन्ही मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. हे जिगरी हॉटेल या तिघांनी टाकलेले तीन अक्षर जिगरीचे, हे जिगरीचं इथं हे जिगरीसारखं चालावं. त्यांच्या या कार्याला आमचं बी सगळ्याचं सहकार्य राहील, पण त्यांनी बी सगळं व्यवस्थित करून सगळ्या गोष्टी करावेत. त्यांना हॉटेलाच्या लाख लाख शुभेच्छा. या सोहळ्याच्या निमित्ताने सुरेश पवार चला.
क्षेत्रातील पाहुण्यांचे प्रथमतः स्वागत. या जिगरी हॉटेलसाठी ज्यांनी मनापासून हॉटेल व्यवसायाचं धाडस केलं आणि इंदुरकर महाराज म्हणतात काही असू द्या, वडापाव काही कळना पण काहीतरी कर्तृत्ववान मुलगा असावा.
तसं त्यांनी जे धाडस केलं ते अगदी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि या जिगरी हॉटेलचं सर्वांनी विचारात ठेवून पुढचं येणारं सगळं त्यांचा विश्वास ठेवून सर्वांनी व्यवसाय एकत्रितपणे करावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो, थांबतो.
उद्घाटनानिमित्त आज उपस्थित असलेले सर्व मित्र परिवार तसेच आमच्या गावातले समस्त नागरिक आणि मंगेश, गणेश, अशोक यांनी जे हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे तो एकदम सुंदर असा चालावा आणि त्यांना लागलेली मदत सर्व मित्र कंपनीने करावं. तसं आम्ही सगळे तनमनधनाने त्यांच्या सोबत आहेत. अडचणीच्या काळात असेल कशाला तर आम्ही सगळे सोबत राहू आणि त्यांच्या हॉटेल व्यवसायाला आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. खरं तर हॉटेल तिरंगाचे मालक लक्ष्मणराव भोसले साहेब, जर खऱ्या अर्थाने तुम्हाला एका कोटीची 50 लाखाची गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला जरी महिन्याला 1 लाख पगार असला तरी तुम्ही ती गाडी घेऊ शकत नाहीये. परंतु जर तुम्हाला एका कोटीची 50 लाखाची गाडी घ्यायची असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्हाला व्यावसायिक बनावं लागेल, तुम्हाला उद्योजक बनावं लागेल. आणि म्हणून कोणतंही स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवसाय करावा लागतो. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय दत्ता भोसले विनंती करतो, आपण या ठिकाणी शुभेच्छा द्या. संतोषराव पवार या ठिकाणी शुभेच्छा देतील. चला पवार साहेब. यानंतर सदाभाऊ देता का?
या तीन कुटुंबाच्या मित्रपरिवार सर्व उपस्थित आहेत. त्यांच्या आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मित्रमंडळी, आमचे ग्रामपंचायत सदस्य सोमनाना तनपुरे, उपसरपंच सचिन शेंडगे साहेब आणि सर्वांचे मार्गदर्शक यादव सर आणि राहुल खराडे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष करून माता भगिनी सुद्धा उपस्थित आहेत. हॉटेल तिरंगाचे मालक बार्शी या ठिकाणाहून लक्ष्मणरावजी भोसले पाटील या ठिकाणी जे आपण सर्वजण त्यांची आतुरतेने वाट पाहत होतो ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हस्ते या हॉटेल व्यवसायाचा उद्घाटन सोहळा त्यांच्या हस्ते झालेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं किंवा सर्व त्यांच्या आमच्या ह्या जिगरी हॉटेलच्या मालकांच्या मित्रपरिवारांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आता या ठिकाणी काय झाले, तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. आता आपलं सरकार सुद्धा तीनच पक्ष चालवते.
8 दिवस कामाला जावा आणि जर तुम्हाला एक महिना जगायचा असेल तर तुम्ही कुठेतरी नोकरी करा. तुम्हाला एक वर्ष जगायचं असेल तर तुम्ही शेती पिकवा. तुम्हाला 10 वर्ष जगायचं असेल तर तुम्ही झाडं पिकवा. आणि तुम्हाला जर खऱ्या अर्थानं 100 वर्षानंतर हे तुमचं नाव आणि तुम्हाला जगायचं असेल तर तुम्ही व्यवसाय करा. असं हे या महाराष्ट्राचे कर्मवीर कर्मवीर भाऊराव पाटील नेहमी सांगायचे आणि म्हणून दरम्यानच्या काळामध्ये नातं जरी दरम्यानच्या काळामध्ये भोसले कलेक्शनचे मालक कृष्णा भोसले या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर एका छताखाली सर्व काही असे कर्जत तालुक्यातील सुसज्ज असं कापड व्यावसायिक भोसले कलेक्शन या कलेक्शनचे मालक कृष्णा भोसले आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि त्यांचे मित्र सुरेशजी खानावटे आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. यानंतर कोण बोलते आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक अंकुश भोसले यांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. इंजिनियर दत्ता भोसले आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. उमेश साळुंके साहेब आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या ठिकाणी मंगळाष्टका या ठिकाणी म्हणता येणार नाही तुम्हाला, परंतु पुढे एक लग्न चालू आहे, त्या लग्नामध्ये आपण जाऊन मंगळाष्टका म्हणावी अशी आपल्याला विनंती करतो. सर्वांच्या ठिकाणी हार्दिक नोंद घ्या. पांडुरंगाबा नाश्ता केल्याशिवाय जाऊ देणार नाहीये. ज्यांची एकादशी आहे त्यांच्यासाठी केळीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, कृपया याची नोंद घ्या. आपणा सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो. आपण आलात, खरंच या परिवारावर जे आपण प्रेम केलं, जे सहकार्य केलं, या कार्यक्रमाची जी आपण शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या या ठिकाणी मंगेश दादा भोगे, गणेशजी मत्रे.
झालं आता इथलं ओपनिंग निघतो एक 10 मिनिटात. हम्म. कोण? हो हो हो, निघतो एक 10 मिनिटात इथलं निघलं की काय करा करा. हम्म. लग्नाचं इथं झालं की जातो. हो हो, तिकडे जातो आणि तुला पैसे पाठवतो जवळ. लग्नात आहे रे गावात, लग्न होतं पोराचं. हम्म. झालं. झालं आता लागन लग्न.